व्यवसाय चालू आहे आता?
आता मागील पाच वर्ष झाले आपलं चालू आहे.
पाच वर्ष.
हम्म.
बरं, आत किती म्हशीपासून सुरुवात केली तुम्ही सुरुवात?
आपण दहा म्हशीपासून चालू केलेली.
बरं, दहा म्हशीपासून.
हम्म.
आता तब्बल आता किती झाले सगळ्या म्हशी?
आता साठ म्हशी आहेत.
साठ म्हशी.
साठ म्हशी.
रोजचं संकलन किती असतं तुमचं?
साडेचारशे पावणे पाचशेच्या आसपास, कधी पाचशे होत आहे.
रोजचं संकलन. मग हे सगळं दूध म्हणजे काय प्रोडक्ट वगैरे बनवता, पॅकिंग करता?
आपलं स्वतःचंच मिल्क पॅकिंग स्वतःचंच आहे पॅकेजिंग.
बरं बरं बरं.
हां, हे चंद्रभागा नावाने.
कुठल्या नावानं? बरं, म्हणजे स्वतःचा तुम्ही ब्रँड तयार केलेला आहे म्हणा.
हम्म, हम्म.
बरं बरं. मग अं, आता रोजचं साडेचारशे लिटर संकलन आहे मला. हे सगळ्या म्हशी आहेत ते कुठल्या जातीच्या म्हशी आहेत आता सध्याला तुमच्याकडे?
बरोबर. सगळ्या जातीच्या मुर्रा जातीच्या म्हशी आहेत, सगळ्या हरियाणाहून खरेदी केलेल्या आहेत.
हरियाणाच्या सगळ्या. बरं, मग आता तुमच्या फार्मवरती म्हशी पण विक्रीसाठी आहेत का सध्याला?
होय होय.
किती आहेत म्हशी म्हणजे आता सध्याला काय विक्रीसाठी आहेत?
आता सध्याला वीस म्हशी विक्रीसाठी आहेत.
बरं
हां.
इथं व्यवहार वगैरे चांगला आहे आणि म्हशी पण चांगल्या क्वालिटीचे आणतात.
बरं.
आणि बर्गे डेअरी फार्म आता आम्ही पण फार वेळा ऐकलेला आहे लोकांच्या तोंडून, त्यामुळं आणि त्यांनी ज्या कष्टातनं आणि ज्या ह्याच्यातून केलेलं आहे त्याचं एक्सप्रेशन घेण्यासारखं आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं,
त्याच्यामुळं तिथं येऊन म्हशी खरेदी करणं हे एक चांगली गोष्ट आहे.
म्हणजे त्यांचा अनुभव चांगला आहे म्हणा.
अनुभव चांगला आहे, अनुभव चांगला आहे, अनुभव चांगला आहे.
बरं बरं. कशा वाटल्या म्हशी तुम्हाला, जशा पाहिजे?
म्हशी चांगल्या आहेत, चांगले आहेत ते पर बर्गेंची सर्व्हिस बी चांगली आहे.
हम्म. बरं बरं.
दूध काढून दोन टाईम बघा म्हणतात.
हम्म.
एकीचे बारा लिटर, एकीचे चौदा लिटर त्यांनी गॅरंटी दिली आहे.
गॅरंटी. बरं बरं. इथं आल्यानंतर त्यांचा व्यवहार असेल किंवा त्यांचं मार्गदर्शन असेल, कसं वाटलं तुम्हाला?
हां, चांगला आहे, चांगला आहे. शेतकऱ्याच्या दृष्टीने चांगला आहे माल तसं.
बरं
आता गेल्या टायमाला मी एक म्हस घेऊन गेलतो इथून, आधी खरेदी केलेले आहे.
बरं. इथं आधी तुम्ही खरेदी केलेली आहे, कसा वाटला होता व्यवहार किंवा ती म्हैस कशी वाटली, जशी पाहिजे तशी भेटली होती का तुम्हाला?
ते म्हस एकदम रिझल्ट चांगला वाटला.
हां.
त्या दृष्टीनं आम्ही जरा आता बंधुराजाला घ्यायचे आहे म्हस, त्यासाठी आम्ही आता एक चार म्हसरं घ्यायचे आहेत आपल्याला.
बरं, आता किती घ्यायचे तुम्हाला?
चार म्हसरं घ्यायचे.
चार म्हशी घ्यायच्या. तिथून चार म्हशी घेण्यासाठी इथपर्यंत आलात तुम्ही.
हो, चार म्हसरं घ्यायचे.
बरं, मग ती अं, आधी जी तुम्ही म्हैस खरेदी करून गेलात, जेवढं तुम्हाला दूध सांगितलं होतं तेवढं ती म्हैस दूध देते का कसं?
त्याच्या पटीने एक लिटर जास्त द्यायला लागली आम्हाला.
बरं बरं बरं. म्हणजे चांगला तुम्हाला इथं.
त्या आणि एक चार महिन्याची आम्ही गाभण नेलते, त्यामुळे त्यांनी सांगताना सांगितलेलं की बाबा हे आठ नऊ लिटर दूध पिळेल.
हां हां.
आम्हाला एक दहा लिटरचा त्याचा रिझल्ट चांगला मिळाला. त्या दृष्टीनं आम्ही
म्हणजे इथं तुम्हाला खात्रीशीर मिळतात म्हणायला म्हशी.
हो शंभर टक्के खात्री सर.
तर आज मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं शेतकरी राजा युट्यूब चॅनलवर. तर सध्या आपण आलोय कोल्हापुरातील कोल्हापुरातील पंचकृषीमध्ये असं फेमस असलेल्या प्रमोद बर्गे डेअरी फार्मवरती. तर या फार्मवरती तुम्ही पाठीमागे बघू शकताय, अं, साठ म्हशी आहेत या फार्मवरती आणि एकंदरीत रोजचं यांचं संकलन आहे साडेचारशे ते पाचशे लिटरच्या दरम्यान यांचं रोजचं संकलन आहे. आणि यांच्या फार्मवरती तुम्हाला टॉप क्वालिटीच्या म्हशीसुद्धा अं, खरेदीसाठी आहेत, इथं विक्रीला अं, आहेत म्हशी, तर त्यासुद्धा तुम्हाला टॉप क्वालिटीच्या म्हशी भेटतील. तर सध्याला आपल्याला अं, आपल्यासोबत अं, प्रमोद बर्गे डेअरी फार्मचे ऑनर मालक आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबतच चर्चा करणार आहोत की अं, एकंदरीत यांच्या फार्मवरती कामकाज कसं चालतं आणि किती म्हशी आहेत, किती संकलन आहे यांचं, याबद्दल थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. तर अं, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं शेतकऱ्याच्या युट्यूब चॅनल.
नमस्कार नमस्कार.
तुमचा परिचय करून द्या एकदा.
माझं नाव अविनाश प्रमोद बर्गे. अं, आपला फार्म आहे इचलकरंजी कबनूर या ठिकाणी.
बरं, मागील अं, किती वर्षापासून हा तुमचा व्यवसाय चालू आहे आता?
आता मागील पाच वर्ष झाले आपलं चालू आहे.
पाच वर्ष.
हम्म.
बरं, आत किती म्हशीपासून सुरुवात केली तुम्ही सुरुवात?
आपण दहा म्हशीपासून चालू केलेली.
बरं, दहा म्हशीपासून. आता तब्बल आता किती झाले सगळ्या म्हशी?
आता साठ म्हशी आहेत.
साठ म्हशी.
साठ म्हशी.
रोजचं संकलन किती असतं तुमचं?
साडेचारशे पावणे पाचशेच्या आसपास, कधी पाचशे होत आहे.
रोजचं संकलन. मग हे सगळं दूध म्हणजे काय प्रोडक्ट वगैरे बनवता, पॅकिंग करता?
आपलं स्वतःचंच मिल्क पॅकिंग स्वतःचंच आहे पॅकेजिंग.
बरं बरं बरं.
हां, हे चंद्रभागा नावाने.
कुठल्या नावानं? बरं, म्हणजे स्वतःचा तुम्ही ब्रँड तयार केलेला आहे म्हणा.
हम्म, हम्म.
बरं बरं. मग अं, आता रोजचं साडेचारशे लिटर संकलन आहे मला. हे सगळ्या म्हशी आहेत ते कुठल्या जातीच्या म्हशी आहेत आता सध्याला तुमच्याकडे?
बरोबर. सगळ्या जातीच्या मुर्रा जातीच्या म्हशी आहेत, सगळ्या हरियाणाहून खरेदी केलेल्या आहेत.
हरियाणाच्या सगळ्या. बरं, मग आता तुमच्या फार्मवरती म्हशी पण विक्रीसाठी आहेत का सध्याला?
होय होय.
किती आहेत म्हशी म्हणजे आता सध्याला काय विक्रीसाठी आहेत?
आता सध्याला वीस म्हशी विक्रीसाठी आहेत.
बरं, हे सगळ्या हरियाणामधलेच आहेत का?
हां, सगळ्या मुर्रा जातीच्या हरियाणामधून खरेदी केलेल्या आहेत.
मुरा जातीच्या सगळ्या. बरं बरं. कितव्या कितव्या वेताच्या आहेत काय सांगाल का?
सगळ्या पहिल्या दुसऱ्या वेताच्या आहेत सगळ्या.
पहिल्या दुसऱ्या वेताच्या.
सगळ्या
आणि दुधाची कॅपॅसिटी वगैरे काय राहते सध्या?
कॅपॅसिटी दहा लिटरपासून अठरा लिटरपर्यंत. आता सध्या ह्या ज्या हे जे दोन लोड आहेत त्याच्यामध्ये दहा लिटरपासून अठरा लिटरपर्यंत मिल्क कॅपॅसिटी आहे त्यांची.
बरं, आता ह्यामध्ये अ, जर एखाद्या शेतकऱ्याला खरेदी करायची असतील, ऑन the spot शेतकरी तुमच्या फार्मवरती आला तर चालेल का खरेदी करून?
हम्म. चालेल चालेल, काही अडचण नाही.
हं.
आता आधी कसं होतं, आधी आपल्या विक्रीचं काम नव्हतं, पण त- अं, फक्त दुधाचं होतं. पण हळूहळू हळूहळू आपलं विक्रीचं पण काम चालू झालं आहे.
दूध व्यवसाय म्हणून. हं.
आणि अं, काय झालं आहे, कस्टमर पण आपल्याकडे एक विश्वासाने आलं आहे की यांच्याकडे गेले की चांगल्या म्हशी वगैरे मिळतात, त्याच्यामुळं अं, ते पण काम चांगलं चालू आहे आता.
बरोबर. हं. बरोबर. म्हणजे महिन्याला साधारण किती म्हशीची विक्री होती तुमच्या फार्मवरती?
महिन्याला महिन्यातून बघा एक चार गाड्या तरी येतात. हां,
बरं, म्हणजे एका गाडीत किती म्हशी असतात साधारण?
दहा अकरा दहा अकरा म्हणजे एक चाळीसभर म्हशी येतात महिन्यात.
महिन्याला? आणि तेवढे सेल होतात सगळ्या?
हां, आरामात.
बरोबर. कुठून कुठून शेतकरी येतात खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे?
पूर्ण महाराष्ट्रातून येतात, कर्नाटकातून येतात.
बरं बरं. मग अ, तिथं ज्या वेळेस म्हशी तुम्ही खरेदी करता, तिथं खरेदी करण्यासाठी तुम्ही स्वतः जाता का म्हणजे कोण बाहेर?
हम्म. स्वतः मी जातोय हरियाणातून, आठ दहा दिवस मी अं, हरियाणातच असतो.
बरं, म्हणजे तिथं तुम्ही थांबून अ, दुधाची कॅपॅसिटी.
हां, दोन टाइम तीन टाइम धारा बघून, जेणेकरून कसं आहे आम्हाला विश्वास, म्हणजे आम्ही जर डोळ्यात डोळ्या आमच्या डोळ्यासमोर जर दोन टाइम तीन टाइम धारा काढून घेतलो तर आम्ही पुढच्या कस्टमरला सांगू शकतो की बाबा ही एक बारा लिटर देऊ शकते, चौदा लिटर देऊ शकते.
हं, हं.
आम्ही जर डायरेक्ट ऑनलाईन मागून घेतलं तर आम्ही कस्टमर काय होतंय, विश्वासाने आमच्याकडे येत आहे, बरोबर आहे.
हां. बरोबर आहे. हं.
मग आम्ही पण तो विश्वास कुठं हे विश्वासघात होता, हां तडा जाता कामा नये ह्याची पूर्णपणे काळजी घेऊन आम्ही काम करतोय.
म्हणजे विश्वासाला कुठं जातात? हां हां. बरं, आता ही पाठीमागे जे आहे दिसतात त्या सगळ्या ह्या आता विक्रीच्या म्हशी आहेत.
ह्या सगळ्या विक्रीच्या म्हशी आहेत, ह्या सगळ्या विक्रीच्या आहेत त्याच्या.
बरोबर. हे सगळ्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या आहेत.
हां, ही नाही नाही ही सगळ्या दुसऱ्या, ह्या तिसऱ्या वेताची एक सुद्धा नाही, सगळ्या हां सगळ्या दुसऱ्या वेताच्याच आहेत.
दुसऱ्या वेतापर्यंत. बरोबर बरोबर.
बरं,
आणि साधारण आता चालूला दुधाची कॅपॅसिटी काय म्हटलं तुमची इथं म्हशी?
दहा लिटरपासून अठरा लिटरपर्यंत आहे.
बरं बरं.
किमती कशा राहतात काय?
आता किमती आपल्याकडं जशी क्वालिटी राहील तसा रेट राहील.
बरं.
आत्ता ज्या ह्याच्यात बघा एक लाख वीस हजारापासून एक लाख साठ हजारापर्यंत म्हशी आहेत.
बरं बरं.
हां
मग त्या दुधाची कॅपॅसिटीनुसार त्या किमती ठरवतात.
हां, रेट ठरला जातो. हां,
ओके. तर मग जर एखाद्या शेतकऱ्याला जर आताच खरेदी करायची असतील तर मग ऑन the spot खरेदी करण्यासाठी आलं तरी चालेल का?
चालेल चालेल, काही अडचण
म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला एक, दोन किंवा जरी दहा जरी म्हशी खरेदी करायची असतील तर तुमच्याकडे अ, संपर्क करून आलं तरी चालतंय का?
शंभर टक्के. हो हो, काही अडचण नाही.
बरोबर.
वाटलंच तर भैया जरी लागत असला तर भैया पण प्रोव्हाइड करू, त्याच्यात पण काय अडचण
म्हणजे एखाद्या फार्मवरती अ, म्हशी पण पाहिजेत आणि भैया पण पाहिजेत.
पाहिजे. हां, ते पण देऊ.
बरोबर. आणि तुम्ही आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की ते एक मॅडम आले होते, त्यांना तुम्ही मार्गदर्शन पण केलं आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी नवीन व्यवसाय पण सुरुवात केलेली आहे.
हां, बरोबर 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 बरोबर.
म्हणजे एका टायमिंगला त्यांनी दहा म्हशी खरेदी केल्या होत्या. आता कसा आहे रिस्पॉन्स त्यांचा काय?
खरेदी केलं, एक नंबर आहे.
बरं.
आता त्यांचं नेक्स्ट मंथमध्ये अजून लोडचं अजून प्लॅनिंग वगैरे आहे.
बरं बरं बरं.
हां,
म्हणजे अजून त्यांनी वाढवणार आहेत म्हशी अजून.
हो हो हो. म्हणजे जन जशी म्हणजे कसं होतं, कस्टमर ज्या अपेक्षानं आमच्याकडे येते ते त्याने समाधान होऊन जाते, त्याच्यात काय अडचण नाही.
बरं बरं बरं. बरोबर.
आम्ही जसं बोलतो तसं सर्व्हिस पण देतोय कस्टमरला.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे शेतकरी समाधानी आहेत म्हणा तुमच्याकडे म्हशी खरेदी करून.
समाधान आहे शंभर टक्के, शंभर टक्के.
बरोबर. आता अ, शेतकऱ्याला जर खरेदी करायची असतील म्हणजे काय अ, जर हरियाणावरूनच डायरेक्ट खरेदी करून आणायचे असतील शेतकऱ्याला,
कसं होतंय, इथून जर पाहायला असेल इथून पण देऊ, हरियाणातून पाहायला असले हरियाणातून पण देऊ, काय अडचण नाही.
हम्म. मग ते हरियाणातून आणायचे असतील तर मग त्या शेतकऱ्याकडून तुम्ही ॲडव्हान्स वगैरे काही घेता का? असं काय म्हणजे आहे का म्हणजे?
हां, म्हणजे कसं होतंय, पन्नास टक्के तर ॲडव्हान्स कसं होतंय, आता शेवट कसं आहे पैशाचा विषय असल्यामुळे कसं होतंय सगळ्या गाडी हां हां सेफली गेलेलं बरं.
बरं, व्यवहाराचा विषय असल्यामुळं. बरोबर. आता ते हरियाणातून इथपर्यंत म्हशी येण्यासाठी किती दिवस कालावधी जातो काय?
सहा दिवस लागतात यायला.
सहा दिवस. आणि इथं आणून तुम्ही म्हशी सेट करता का आधी इथं?
हां, नाही नाही, आता कसं होतंय, काल काल सकाळी गाडी उतरलेली आहे, आज दाखवणार आहे म्हशी.
हम्म. बरं बरं. मग अ, म्हणजे इथं सेट वगैरे करत असाल का तुम्ही का नाही?
नाही, कसं होतंय कधी तर म्हणजे म्हशीच्या हेल्थवरती अवलंबून आहे. म्हशी जर व्यवस्थित खात पित जर असल्या तर आम्ही डायरेक्टली दाखवतोय.
हम्म.
जर खात वगैरे नसल्या एक दोन तीन दिवस, हां दोन तीन दिवस थांबवून बाबा, हां, जेणेकरून काय आहे, शेतकऱ्याच्या दावणीला जाऊन मस्त तक्रार करता कामा नये.
आणि थोडं ट्रीटमेंट करून उपचार करून त्याच्यावर आली नाही पाहिजे ना.
हां, त्याच्यामुळे आम्ही पूर्णपणे काळजी घेऊनच आम्ही विक्री करतोय.
बरोबर आहे. हां, ती विक्री करता तुम्ही. ओके मित्रांनो, प्रमोद बर्गे डेअरी फार्मवरती ज्या म्हशी विक्रीसाठी आलेल्या आहेत त्या म्हशी आपण एक एक करून अ, कितवी बेताची आहे, किती लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण यांच्याकडून जाणून घेऊया. तर अ, ह्या सर्व आता विक्रीसाठी आहेत ना?
बरोबर. हां,
बरं, ह्या म्हशीबद्दल सांगा ना आम्हाला, किती वेताची आहे ही म्हैस?
ही पहिला रो आहे म्हस, याच्या मागं रेडी आहे.
हां. हम्म.
आता सध्याला दूध हिचं दहा लिटर तयार आहे, तयार आहे.
दहा लिटर तयार आहे. हे अजून वाढू शकते म्हणायचं, कारण स्ट्रेसमध्ये म्हशी असतात प्रवासामुळे.
हां, वाढू शकतो, बरोबर. हां हां,
आणि ह्या म्हशीबद्दल?
ही दुसऱ्या वेताची आहे, हिच्या मागं पण रेडीच आहे.
हे हां. बरं.
हिचं पण नऊ दहा लिटर दूध आता सध्याला तयार आहे. काल गाडी उतरल्या, अजून एक चार आठ दिवसात फुल पीक पिरियडवरती येतील दुधावरती.
हम्म, हम्म. म्हणजे अजून दूध वाढू शकते म्हणायचं, म्हणजे आता सेट झाल्यानंतर या वातावरणामध्ये.
हां, दुधावरती. हां, ही पण पहिला रो आहे.
ही म्हैस पहिला रो आहे.
हां, हिचा आठ लिटर आता सध्याला दूध तयार आहे.
हम्म.
हिच्या मागं सुद्धा रेडीच आहे.
बरं. आणि किमतीचं सांगायचं म्हटलं तर कितीपासून ती?
किंमत ही जी आहे एक लाख चाळीस हजार रुपये.
पहिला रो.
हां, पहिला रो.
बरं.
आणि ही पहिल्यावरच वाटते का नाही?
ही पण पहिला रोज आहे. हिचं गाडीत येताना शिंग मोडलेलं आहे.
बरं बरं बरं.
हां,
आणि ह्याचं दुधाचं काय वेलेलं आहे का गाभण आहे?
हिचं नाही व्यालेले आहे.
वेलेलं आहे.
हिचं दूध आता दोन्ही टायमाचं मिळून नऊ लिटर दूध तयार आहे आता सध्याला.
नऊ लिटर.
तिसरा टाइम आहे आता इथं, इथं जे पिळतोय हे तिसरा टाइम आहे.
हां. बरं बरं.
हां, नऊ लिटर तयार आहे.
नऊ लिटर तयार आहे. आणि ही जी म्हस आहे ती दुसऱ्या वेताची म्हैस दाखवा ना.
ही दुसऱ्या वेताची आहे. हां,
हं. तर काय अं, दुधाची कॅपॅसिटी काय आहे याची?
ही जी कॅपॅसिटी आहे चौदा लिटर, पण आता दूध तयार आहे जर नऊ दहा लिटर दूध तयार आहे सध्या.
बरं. सध्याला.
हां,
बरं, म्हणजे अजून अं, वाढू शकते. म्हणजे याला रेडी वगैरे आहे की सोबत असेल का?
वाढू शकतो. हिचं रेड आहे. हे सगळी रेडकं ही ना आठ दहा दिवसाची आठ दहा दिवसाची वेलेली आहेत सगळी.
रेड आहे का? बरं बरं.
दाख बघू शकता इकडं.
हं. ही प्रत्येकाच्या गळ्यात बिल्ला लावलेला आहे, त्यानुसार म्हशी म्हशीला लावलेलं.
हां, बिल्लाला ज्याचे त्याचं रेडकू ज्याचे त्याचं नंबरानं बांधलेलं आहे.
आणि आता ही म्हस आहे ती?
ही म्हस आहे, ही पण दुसऱ्या वेताचीच आहे.
हं.
हां, कॅपॅसिटी हिची तेरा चौदा लिटर आहे.
काय कॅपॅसिटी दुधाची याची? एका टायमिंगला नाही, दोन्ही टाईम आहे, सॉरी, दोन टायमाची तेरा चौदा.
एका नाही दोन टाइम. हां, दोन्ही टायमाची. हां, मागं रेडा आईला.
बरं, म्हणजे अजून ह्याचं म्हणजे वाढू शकतात कारण मग
हा, वाढणार. हे कसं आहे माहिती आहे, इथं पूर्णपणे एक आठ दहा दिवस सेट झाल्याशिवाय दुधावरती चढणार नाहीत म्हशी.
बरं, म्हणजे जिथं हरियाणामध्ये तुम्ही जेवढं दूध देतो तेवढ्या बघून आणलेलं आहेत, पण इथं स्ट्रेसमुळे थोडंसं
हां हां हां, शेवट कसं होतंय, तेवढ्या लांबून ट्रॅव्हलिंग करून येणे.
प्रवास असतो, दोन आठवड्याचा प्रवास असतो त्यामुळे.
हां,
आणि ही ही म्हैस आहे.
ही मग दुसऱ्या वेताची आहे.
हम्म.
हिच्या मागं रेडी आहे.
बरं
अं, हिचं मोक्यावर आता नऊ दहा लिटर दूध तयार आहे. आता कसं आहे, सगळ्या मशीनचं आठ नऊ ला आठ आठ ते दहा अकरा बारा लिटरच्या आसपास सगळ्यांचं दूध तयार आहेत सध्या.
बरं बरं.
हां,
आणि हे म्हैस आहे ते?
हिचं आता तयार तेरा लिटर दूध तयार आहे हिचं.
बरं, तेरा लिटर दुसऱ्या वेताचे.
हां, ही ते ही हां ही पण दुसऱ्या वेताचीच आहे.
बरं बरं.
हां,
तेरा लिटर म्हणजे आता ही अजून वाढू शकते म्हणायचं, ही पंधरापर्यंत जायला म्हणजे.
वाढणार वाढणार, शंभर टक्के वाढणार. हो हो, हिचं सोळा लिटरचे आम्ही मापून घेतलेलं आहे तिथं हरियाणात दूध.
बरं बरं. हिची काय किंमत अ, सध्याला होईल ह्याची करेल?
हिची किंमत होईल एक लाख सेहेचाळीस हजार.
एक लाख चाळीस.
सेहेचाळीस हजार.
ओके. आता ही म्हैस आहे ती?
ही दुसऱ्या वेताची म्हस आहे. हिच्या मागं रेडी आहे.
हम्म.
हिची मिल्क कॅपॅसिटी आहे तेरा चौदा लिटर. आता दूध तयार आहे हिचं दहा लिटर बरोबर.
ओके. आणि ही म्हैस आहे ती?
ही पण दुसऱ्या वेताची आहे. हिच्या मागं रेडा आहे.
हां.
आता दूध तयार आहे अकरा लिटर हिचं सध्या.
किती वेताची म्हटलंय?
ही दुसऱ्या वेताची आहे, दुसऱ्या वेताची.
दुसऱ्या वेताची आहे. ओके. आणि ही म्हैस आहे ती?
हिचं <clears throat> milk record आहे चांगलं. ही सोळा लिटर सोळा लिटर आम्ही मापलेलं पाचव्या दिवशी, ज्या दिवशी आपण चीक खाली करतो त्या दिवशी.
बरं बरं. हम्म, हम्म.
चीक खाली गेल्यानंतर दोन तीन टाईम आम्ही बघितले तर सोळा लिटर तिथं मापलेलं चांगलं. कमीत कमी अठरा लिटरची अपेक्षा आहे या म्हशीची.
अठरा लिटरपर्यंत जाऊ शकते.
हां, मागं पण रेडी आहे चांगली.
बरं, काय ह्याची किंमत कितीपर्यंत जाईल?
ह्याची किंमत जाईल दीड लाख, दीड लाख रुपये.
दीड लाख. ओके.
हां,
आणि आता ही म्हैस आहे ते?
ही दुसऱ्या वेताची म्हस आहे. हिचं बारा लिटर दूध तयार आहे आता.
बारा लिटर तयार आहे.
हां, बारा लिटर दूध तयार आहे.
बरं.
हां, दुसऱ्या वेताची आहे.
आणि दुसऱ्या व्यताच्याने? बरोबर. म्हणजे आता ही सगळ्या ये- जे वेलेल्या म्हशी आहेत सगळ्या एक आठवड्याच्या आतल्याच आहेत का वेलेल्या सगळ्या?
हां, दहा बारा दिवसाच्या आतले आहेत सगळ्या. म्हणजे तिथं एक दोन तीन दिवस आणि येताना एक सहा दिवस आणि इथे एक दोन दिवस.
दहा बारा दिवस आहेत. आणि येण्याचा प्रवास इथे दोन तीन दिवस, एक दहा बारा दिवसाचा कालावधी जातो म्हणजे वेल्यापासून.
हां हां, बारा. हां, बरं.
ओके. ही म्हैस आहे ती?
ह्या म्हशीचं आता दूध आहे सध्याला तेरा लिटर दूध तयार आहे, तेरा लिटर.
तयार आहे.
हां, हिची मिल्क कॅपॅसिटी चौदा पंधरा लिटर असू शकते.
हम्म. बरं.
हां
आणि आता दिसायला पण चांगली आहे म्हशी.
हां,
आणि काय किंमत जाईल याची साधारण?
याची किंमत द्यायची किंमत राहील एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार.
हां,
ओके. आणि आता ही राहिलेली म्हैस, ही पण मोठी म्हैस दिसते आपल्याला. तर काय याची साधारण कॅपॅसिटी वगैरे कशी आहे, मिल्क कॅपॅसिटी वगैरे?
हिची मिल्क कॅपॅसिटी पंधरा सोळा लिटर आहे.
हम्म.
याच्या मागं सुद्धा रेडीच आहे.
बरं, किती वेताची आहे?
ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे.
दुसऱ्या वेताची.
हां,
ओके. तर अ, साधारण किंमत कितीपर्यंत जाईल म्हटलं याची?
हिची किंमत जाईल एक लाख सेहेचाळीस हजार.
एक लाख शेहेचाळीस हजार.
हां
आता ह्या सगळ्या म्हशी बुकिंग झालेल्या आहेत का अजून काय आहेत अवेलेबल आता सर?
हां, आता एक दोन दिवसात सगळ्या म्हशी जातील.
बरं, म्हणजे शेतकऱ्यांना जर खरेदी करायची असतील तर लगेच संपर्क करावा शेतकऱ्यांनी असं मला वाटतंय, कारण अ, सध्याला आपण बघतोय, मी पाहिलं की कस्टमर सुद्धा आलेले आहे तिथे सध्याला चालू आहे विक्री.
हां, हो हो, हां हां, कस्टमरसुद्धा येऊन बसलेले आहेत.
हम्म.
कारण कसं होतं आहे, आणल्यानंतर एक दोन दिवस दाखवत नाही म्हशी, कारण काय होतं आणल्यानंतर स्ट्रेसमध्ये वगैरे असतात.
तर थोडं स्ट्रेसमध्ये वगैरे असतात, आजारी असतात थोडंसं, त्यामुळे ती कवर होईपर्यंत, थोडं स्ट्रेसमधून बाहेर येईपर्यंत तुम्ही अ, इथं सेट करता थोडंसं.
हां, सेट करून देतो.
ओके. तर मग अ, श- आपल्या शेतकऱ्यांना जर इथं यायचं असेल, थोडंसं इकडे जर क तुमच्या फार्मवरती वगैरे यायचं असेल तर त्यांना कसं यावं, तुमचा फार्म कुठं आहे आणि तुमचा नंबर वगैरे सांगा ना एकदा.
हां, आपला फार्म आहे इचलकरंजी, इचलकरंजी स्टँडपासून एक सहा किलोमीटर पडतं आहे आपला गोठा.
बरं.
डायरेक्टली हायवेपासून शंभर मीटर आतमध्ये आहे.
हम्म, हम्म.
हां, त्याच्यानंतर फार्मचं आपलं नाव आहे की प्रमोद बर्गे डेअरी फार्म आहे.
तुमच्या फार्मचं नाव सांगा. हम्म.
आणि माझा नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट झिरो साठ दोनशे तेवीस.
ओके. तर जर शेतकऱ्यांना येऊन इथं दुधाची कॅपॅसिटी चेक करायची असेल, एक एक दोन दिवस जर थांबायचं म्हटलं तर शेतकरी दोन टाइम, तीन टाइम, चार टाइम दुधाची म- किती कॅपॅसिटी बघू शकतात का?
हो, बघू शक बघू शकतात बघू शकतात, काय अडचण नाही. आता तुम्ही कस्टमर आहेत त्यांचं तुम्ही आता व्हिडिओ हां व्हिडिओ वगैरे पण घ्या, जेणेकरून कसं आहे शेतकरी जे नवीन शेतकरी खरेदी करणार आहेत त्यांना पण बाबा एक विश्वास बसायला पाहिजे की बाबा इथं गेले की आपल्याला म्हशी चांगल्या मिळतील.
हां. आणि तुम्ही त्यांना मार्गदर्शन पण करताय असं?
हो हो, शंभर टक्के. जे काय दुधाने म्हणजे दूध व्यवसायात ज्या काय अडीअडचणी येतील त्यात आपण शंभर टक्के सहकार्य करू, त्यात काय अडचण नाही.
हं.
आणि आपल्यात कसं आहे, राहण्याची खाण्याची वगैरे सगळी सोय आहे, काय अडचण नाही.
बरं, म्हणजे राहण्याची सुद्धा व्यवस्था आहे तुमच्याकडे?
हो हो, व्यवस्था वगैरे चांगली आहे, काय अडचण नाही.
ओके. म्हणजे शेतकऱ्यांनी इथं आलं, राहण्याची व्यवस्था आहे. तुम्ही पाहू शकताय किती लिटर दुधाची कॅपॅसिटीच्या म्हशी आहेत आणि तुम्ही दोन टाईम इथं दूध बघू शकताय की किती लिटरपर्यंत दूध येते ते. तर व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करा. इथे एकदम तुम्हाला टॉप क्वालिटीचे आणि खात्रीशीर इथं मोरा जातीच्या म्हशी तुम्हाला भेटतील. आता हरियाणाला जायची काही गरज नाही, कारण इथंच तुम्हाला तुम्हाला पाहिजे असल्या अं, म्हणजे किती व्यताचे, पहिल्या दुसऱ्या व्यताच्या किंवा अठरा लिटरपर्यंत दूध देणाऱ्या सुद्धा म्हशी आहेत, त्या म्हशी इथं उपलब्ध आहेत. व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करा आणि हे तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शनही करतील. आणि जर तुम्हाला या फार तुमच्या फार्मवरती अं, भैया वगैरे पाहिजे असेल तर ते सुद्धा यांच्याकडून तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, प्रमोद बर्गे डेअरी फार्मवरती हे पण शेतकरी खास म्हशी खरेदी करण्यासाठी आलेले आहेत आणि इथं वीस म्हशींचा लॉट आलेला आहे. त्यापैकी यांना कुठली पसंत पडते किंवा हे किती खरेदी करणार आहेत याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. नमस्कार, कुठून आलात?
नमस्ते बाय. काशीगाव, पेठनाका काशीगाव,
बरं, कुठं आलं ते गाव तुमचं?
पेठनाका इस्लामपूर इस्लाम.
इस्लामपूर. बरं, आता प्रमोद बरगे डेअरी फार्मचा पत्ता कसा भेटला किंवा माहिती कशी भेटली तुम्हाला?
पत्ता गेल्या टायमाला मी एक म्हस घेऊन गेलतो इथून, आज खरेदी केलेले आहे.
बरं, इथं आधी तुम्ही खरेदी केलेली आहे, कसा वाटला होता व्यवहार किंवा ती म्हैस कशी वाटली, जशी पाहिजे तशी भेटली होती का तुम्हाला?
ते म्हस एकदम रिझल्ट चांगला वाटला.
हां,
त्या दृष्टीनं आम्ही जरा आता बंदुराजाला घ्यायचे आहे म्हस, त्यासाठी आम्ही आता एक चार म्हसर घ्यायचे आहेत आपल्याला.
बरं, आता किती घ्यायचे तुम्हाला? चार म्हशी घ्यायच्या.
चार म्हसर घ्यायचे.
तिथून चार म्हशी घेण्यासाठी इथपर्यंत आलात तुम्ही.
हो, चार म्हसर घेण्यासाठी.
बरं, मग ती अं, आधी जी तुम्ही म्हैस खरेदी करून गेलात, जेवढं तुम्हाला दूध सांगितलं होतं तेवढं ती म्हैस दूध देते का कसं?
त्याच्या पटीने एक लिटर जास्त द्यायला लागली आम्हाला त्या.
बरं बरं बरं, म्हणजे चांगला तुम्हाला इथं.
आणि एक चार महिन्याचे आम्ही गाभण नेलते, त्यामुळे त्यांनी सांगताना सांगितलेलं की बाबा हे आठ नऊ लिटर दूध पिळेल.
हां हां,
आम्हाला एक दहा लिटरचा त्याचा रिझल्ट चांगला मिळाला. त्या दृष्टीनं आम्ही
म्हणजे इथं तुम्हाला खात्रीशीर मिळतात म्हणायला म्हशी.
हो शंभर टक्के खात्री सर.
बरं, आता इथं किती चार म्हशी खरेदी करण्यासाठी आला.
चार म्हशी हां
बरं, यातली काय आता व्यवहार झाला का अजून पसंत करताय तुम्ही?
चालले, एक दोन पसंत झाले त्या, एक दोन घ्यायचे चालले त्या, दोन
हां, बरं बरं, म्हणजे तुम्हाला पसंत पडलेत म्हणायचे इथं.
पडल्या पडल्या दोन पडले त्या.
म्हणजे व्यवहार वगैरे किंवा त्यांचा स्वभाव असेल, त्यांचं बोलणं असेल किंवा कोणी मार्गदर्शन कसं वाटतं तुम्हाला?
हो, मालकांच्या भरती आता होऊन जाईल. ते मालकांचा व्यवहार एक नंबर आहे. मालक साडेतोडा आहे, ते व्यवहार आहे आणि गॅरंटी माल आहे बाई, पैसे नाही म्हणून.
बरं बरं, म्हणजे तुम्हाला जशी मनापासून जशी पसंत पडले, हा या आपल्याला खरेदी करू शकतो असं म्हशी आहेत का इथे या ठिकाणी?
हो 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 आहे ते आहे ते.
हे बघितलं का लगे पसंत पडतील असे वाटतात का म्हशी?
नाही कसं आहे आपल्याला नशिबान तरी पण आपण थोडंफार नशिबानं हे पण जा साथ दिले पाहिजे.
बरोबर आहे, आपल्याला पण थोडासा अनुभव असला पाहिजे.
हां हां आपल्याला अनुभव पाहिजे.
हम्म.
म्हशीचे आता काय झाले, आता थोडाफार आपल्याला माल कसा वाटतोय की बाबा वाहनात नाही आलेला, हां ट्रेसमेंटमध्ये असतो, पण एक चार दिवसानंतर त्यांचा फरक हा पडतो पडतो
हा, थोड्या स्ट्रेसमध्ये असलेले. हा, हम्म, थोडं. हा पडतो. ओके, तर म्हणजे आता तुम्हाला इथला व्यवहार वगैरे सगळं तुम्हाला चांगला वाटतं, त्यामुळे तुम्ही ते डबल खरेदी करण्यासाठी आलात.
शंभर टक्के शंभर टक्के.
ओके, तर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल, कसे वाटते तिथल्या म्हशी वगैरे तुम्ही?
शेतकऱ्यांना सांगण्याचा दृष्टिकोन काय आहे, भैया हे आहेत ना, हे म्हणजे आपले मालक ते स्वतः जाऊन तिथे राहतात.
हा, बर.
चार पाच दिवसाचं म्हशीचं बघतात, हलावा काय आहे, म्हशी तक्रार काय बघत नाही, ते दुधाची गॅरंटी घेते ते, त्यानुसार आपल्याला इथं गॅरंटी देते ते.
हम्म. बर.
ही गॅरंटी बाबा फिक्स आहे तुमची आणि आम्हाला तुम्ही घेऊन जावा.
बरोबर. हम्म, हम्म. बर.
या दृष्टीने आम्ही पहिलीनंच नेल्या म्हस नेल्यापासून आम्हाला त्याचा रिझल्ट चांगला आला, त्यापासून आपण आम्हाला बघायला लागलो.
हां. हम्म.
आता तर बंदरोजाला मी तेच सांगितलं की आपल्याला खात्रीशीर बाकीकडे बघण्यापेक्षा इथं खात्रीशीर माल मिळेल आपल्याला, पण जाऊया, गरजच नाही आपल्याला.
बर. हां. बरं, मग डायरेक्ट हरियाणाला जायची गरज नाही म्हणायचं. हा, इथं येऊन डायरेक्ट खरेदी केलं मिळतोय म्हणायचं.
हरियाणाचा माल आपल्याला इथे मिळतोय.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी हे शेतकरी अ, खास म्हशी खरेदी करण्यासाठी आले आणि यांनी याच्या आधी पण इथून म्हैस खरेदी करून नेलेले आहे, त्यामुळे यांना इथं खात्रीशीर टॉप क्वालिटीच्या म्हशी भेटतील या हिशोबाने इथं आले. यांना दोन म्हशी पण पसंत पडलेल्या आहेत. आणि तुम्हालाही म्हशी खरेदी करायची असेल तर व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही संपर्क करा या व्हिजिट करा. इथं तुम्ही दोन दिवस थांबा, एक टाइम, दोन टाइम, चार टाइम सुद्धा तुम्ही म्हैस किती दूध लिटर देते याबद्दल तुम्ही चौकशी करा, बघा तुमच्या डोळ्याने आणि मगच खात्रीनं तुम्ही म्हैस खरेदी करा. हे जे शेतकरी आहेत आटपाडीवरून या फार्मवरती म्हैस खरेदी करण्यासाठी आलेत. या जे दोन मोरा मोरा जातीच्या ज्या म्हशी बघताय तुम्ही, तर या म्हशी या दो या शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या आहेत. तीच माहिती आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, अं, तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार, दत्तात्रय पाटील, मुक्काम जांभोळणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बरं, दोन म्हशी खरेदी.
दोन म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
बरं, आधी तुम्हाला फार्म बद्दल माहिती कुठून भेटली तुम्हाला?
हां, हे तुमच्याच चॅनलवरनं, यूट्यूबवरनं, शेतकरी राजाच्या, हां, शेतकरी राजा बघून इकडे आलो.
म्हणजे आपल्या शेतकरी राजा युट्यूब चॅनलवरून तुम्ही व्हिडिओ बघून माहिती बघून इथं आलात.
हां,
बरं, कशा वाटल्या म्हशी तुम्हाला, जशा पाहिजे होत?
म्हशी चांगल्या आहेत, चांगले आहेत ते पर बर्गेंची सर्व्हिस बी चांगली आहे.
हम्म. बरं बरं.
दूध काढून दोन टाईम बघा म्हणतात.
हम्म.
एकीचे बारा लिटर, एकीचे चौदा लिटर त्यांनी गॅरंटी दिली आहे.
गॅरंटी. बरं बरं. इथं आल्यानंतर त्यांचा व्यवहार असेल किंवा त्यांचं मार्गदर्शन असेल, कसं वाटलं तुम्हाला?
हां, चांगला आहे, चांगला आहे. शेतकऱ्याच्या दृष्टीने चांगला आहे माल तसं.
बरं बरं.
हां, सर्वसामान्य शेतकऱ्याला परवडेल असं देते ते,
म्हणजे बरं, म्हणजे आपल्या हिशोबात आपल्या खिशाला परवडेल अशा प्रकारे तुम्हाला भेटतात.
परवडेल असं देते देते आणि खात्री देते बाबा काय जनावरांमध्ये खा दुधाची कॉ गॅरंटी देतात काय.
बरं, आणि म्हणजे दुधाची क्वालिटी, हां, खात्रीशीर तुम्हाला या या ठिकाणी मुरा म्हशी भेटतात तुम्हाला.
हां, भेट होय
बरं बरं. मग आता तुम्ही आटपाडीवरून इथपर्यंत आला म्हणा खरेदी करायला.
होय होय होय
बरं बरं. आता दुसऱ्या फार्मवरती वगैरे गेला होता का नाही कुठं बघायला?
बघितलं, पण ह्या फॉर्मला मला सर्व्हिस जरा बरी वाटली, सर्व्हिस बरी वाटली.
इतर फार्मपेक्षा तुम्हाला इथं तुम्हाला जसं मनासारख्या पसंत पडल्या म्हणा, तुम्हाला जसे पाहिजे होते तसे तुम्हाला इथे भेटलेले आहेत.
हां हां होय,
ओके. तर मग आता ही आटपाडीला तुम्ही आता व्यवहार झालेला आहे का तुमचा?
घेऊन होय झालेलं आहे.
झालेला आहे. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलात तुम्ही?
संकेश्वर. हां, कर्नाटकमध्ये.
संकेश्वर, अं, कर्नाटकमध्ये येतं. बरं, कसा वाटला अनुभव आणि इथं किती म्हशी खरेदी केल्या सध्या तुम्ही?
आता मी दोन म्हशी खरेदी केल्यात.
दोन म्हशी. कसा होता व्यवहार, कसा वाटला तुम्हाला?
हां, दोन म्हशी. व्यवहार वगैरे चाक चोख होता, काय व्यवहाराचं काय नाही. हां, माहिती यूट्यूबवरूनच मिळाली.
बरं, मग अं, माहिती कुठून मिळाली तुम्हाला या फार्मवर? बरं
यूट्यूबवरती आम्ही बघितलं होतं, त्याच्यावरूनच आम्हाला माहिती मिळाली.
बरं बरं. जशा व्हिडिओमध्ये म्हशी सांगितल्या होत्या तुम्हाला तशा तुम्हाला भेटल्यात काय?
हो, तशा भेटल्या, तशा भेटल्या, तशा भेटल्या.
बरं, म्हणजे यांचा व्यवहार वगैरे व्यवस्थित आहे मग.
व्यवहार वगैरे व्यवस्थित आहे.
बरं, मग आता ही सगळ्या तुम्ही आता वेलेल्याच घेतलेल्या आहेत?
हो, आलेल्याच भेटल्या.
किती किती वेताच्या आहेत काय?
दुसऱ्या दुसऱ्या व्यक्तीचे आहेत सगळ्या. हो हो हो.
दुसऱ्या वेताच्या. बरं, कधी आला तुम्ही खरेदी करायला, म्हणजे दूध वगैरे बघितलं तुम्ही?
मी एक दोन दिवस अगोदर आलो आहे.
हां
इथे येऊन मग सगळ्या म्हशींचं दूध वगैरे बघितलं.
हां.
राहण्याबिण्याची सोय इथं आहे यांच्याकडं, इथं राहिलो यांच्याकडे मी आणि येऊन मग इथं म्हशी बघून दोन तीन टाईम दूध बघून मग घेतले.
बरं. हां. बरं, म्हणजे व्हिडिओमध्ये ह्यांनी तुम्हाला जेवढ्या आता किती लिटर कॅपॅसिटी आहे जेवढी सांगितलं तेवढं दूध देतात काय म्हशी त्यांनी सांगितल्याप्रमाणे?
हां हां, तेवढं दूध त्यांनी सांगितल्याप्रमाणे, त्यांनी सांगितलं सोळा लिटर, आता चौदा लिटर मग दूध आहे तयार.
हां हां.
त्यामुळे अजून दोन चार आठ दिवस गेले की अजून दूध वाढेल असं म्हणलं.
बरं बरं. मग तर इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही, या ठिकाणी व्यवहार वगैरे कसा होतो, तुम्हाला कसा वाटला?
इथं व्यवहार वगैरे चांगला आहे आणि म्हशी पण चांगल्या क्वालिटीचे आणतात.
बरं.
आणि बर्गे डेअरी फार्म आता आम्ही पण फार वेळा ऐकलेला आहे लोकांच्या तोंडून, त्यामुळं आणि त्यांनी ज्या कष्टातनं आणि ज्या ह्याच्यातून केलेलं आहे त्याचं एक्सप्रेशन घेण्यासारखं आहे.
हम्म, हम्म. हम्म. बरं,
त्याच्यामुळं तिथं येऊन म्हशी खरेदी करणं हे एक चांगली गोष्ट आहे.
म्हणजे त्यांचा अनुभव चांगला आहे म्हणा.
अनुभव चांगला आहे, अनुभव चांगला आहे, अनुभव चांगला आहे.
बरं बरं. मी इथे या ठिकाणी जर आपल्याला म्हणजे हरियाणाला जाण्याची गरज नाही, मी याच ठिकाणी तुम्ही आपल्याला हरियाणा जाण्याची
हरियाणा जायची गरज नाही आहे. होय, तुम्हाला हरियाणाच्या गोष्टी इथं जरा जवळ मिळत असतील तर तुम्ही हरियाणाला जाऊन काय करायची गरज नाही, इथे येऊन तुम्ही घेऊ शकता.
घेऊ शकता. म्हणजे इथं खात्रीशीर अजून.
हां, खात्रीशीर आहे आणि सगळी योजना सोय त्यांनी जे तुम्हाला सांगतात त्या गोष्टीवर तुम्ही पुरेपूर अभ्यास केलात तर तुमच्या म्हशी तुम्ही इथून नेलेल्या आहेत म्हशी तर एकाच्या चार होऊ शकतात, एवढी गॅरंटी आहे.
हम्म, हम्म. ओके, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांनी इथून अ, म्हशी खरेदी केलेल्या आहेत, दोन म्हशी खरेदी केल्या आहेत. अ, कर्नाटकावरून इथं खरेदी करण्यासाठी खास आलेले आहेत की यांचा अनुभव आता आपण ऐकलेला आहे.